मागे घे गाडी. जिंकला बळीराजा, जिंकला मराठा गोरगरीब, जिंकले जरांगे पाटील साहेब. सर्वांना आनंद उत्सव साजरा सर्वांनी करावा आणि जेवढं आणखीन जास्तीत जास्त सामील व्हा या आनंदाच्या क्षणामध्ये आणि जरांगे पाटील साहेबांना आणखीन हृदयापासून साथ द्या आणि सर्वांनी जल्लोष करा.
तुषारजी, काय प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील छत्रपती शिवाजी महाराजांना पुतळ्याकडे बघतोय. तो पुतळा इथं आहे आणि त्या पुतळ्याला अभिवादन करतोय समाजचा.
आनंदाचा क्षण हा आहे आयुष्यातला.
मराठा समाजाची तुडुंब गर्दी या ठिकाणी झालेली आहे.
आपल्या येणाऱ्या पिढीसाठी आपण खूप झटला सर्वजण, त्यामुळं मी अखंड संपूर्ण मराठा समाजाचं अतिशय हृदयापासून आभार मानतो.
लाखो कार्यकर्ते राज्यभरातून जरांगेंसोबत पायी दिंडीत सहभागी होत मुंबईकडे आलेले होते.
आदरणीय माननीय आपले शिंदे साहेबांचा सुद्धा आभार मानतो. आपल्या मराठा समाजाला त्यांच्या हृदयाचा ज्यांनी विचार केला अशा सर्वांचं मी मनापासून आभार मानतो मित्रांनो.
आणि जिथे जागा मिळेल तिथे जनतेचा उभं राहून हा आनंद सोहळा पाहण्याकरता प्रत्येक QR गेटवर दिसत आहेत, दुकानमधून आहे त्याच्यावर दिसत आहेत, रस्त्यावर, घराच्या बाजूला कुठे जागा मिळेल
खरोखर घरोघरी आनंद उत्सव साजरा करा मित्रांनो. आपल्या मराठ्याला गेले कित्येक वर्षापासून वंचित राहिलेला आपला मराठा समाज आज आनंदाचा क्षण साजरा करतोय.
आणि आता मनोज जरांगे या काय म्हणतात याची उत्सुकता प्रत्येकाला आहे.
मन भरून आलंय, हृदय भरून आलंय की आपल्या मराठा समाजाला असंच यशाकडे मराठा समाज जावा, गोरगरिबीतून बाहेर पडावा, आपला बळीराजासुद्धा आपल्या गोरगरिबीतून असल्या बाहेर पडावा, सर्वजण सुखी असावेत, सुखी राहावेत. आपल्या मराठा समाजातला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक नागरिक आनंदी जीवन जगावा आणि यशाकडे जावा. भरभरून हे लोकसंख्या खूप घरी स्क्रीनवरती सुद्धा टीव्हीच्या पाहतोय तरी पण इतका आनंद झाला आहे, खूप बरं वाटतंय मित्रांनो, मनापासून बरं वाटतंय.